मित्रांनो नमस्कार. तर पाठीमागं बघताय ब्रॉयलर फार्म आहे, लिफ्टिंग मॅनेजमध्ये आहे, साईज वगैरे चांगली आहे, परंतु या फ्लॉकमध्ये एक प्रॉब्लेम आहे जसं इकोलाय आणि CRD, त्याबद्दलचं डिस्कशन शॉर्टमध्ये आपण घेतो आहे. कॅमेरा पकडायला कोणी नाही, मी स्वतः एकटाच आहे, म्हणून मी फक्त फ्रंट कॅमेऱ्याने तुमच्याशी बोलेल. तर त्या हिशोबाने पूर्ण व्हिडिओ बघा. व्हिडिओमध्ये खूप महत्त्वाच्या गोष्टींवर आपण चर्चा करणार आहे की जे जनरल सर्वसाधारण फार्मरला त्यामुळे काही प्रॉब्लेम्स येतात, त्या प्रॉब्लेम्सला सोल्युशन काय आहे, पोल्ट्री व्यवसाय करत असताना कुठल्या गोष्टी गरजेच्या आहे, कुठल्या गोष्टीवर लक्ष दिलं पाहिजे. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओवरती चॅनलवरती आपल्या नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एक रिक्वेस्ट आहे, तुमचा एक सबस्क्राईब माझ्यासाठी खूप प्रेरणादायी ठरेल. इथून पुढचे जे व्हिडिओ येतील ते नक्कीच तुमच्यासाठी फायद्याचे माहितीपूर्ण व्हिडिओ असतील, तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला करूया व्हिडिओला सुरुवात. व्हिडिओ शॉर्ट आहे, नॉर्मल आहे, सुटसुटीत आहे, त्यामुळे काळजी करायचं कारण नाही, पूर्ण बघा. ओके, चला मित्रांनो लक्ष द्या, एक मिनटं व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ स्किप करू नका. हे बघा, ड्रिंकरमध्ये बोट टाकलं तर अशा पद्धतीने एक पूर्णपणे असा चिकट पदार्थ आपल्याला दिसतो. तो चिकट पदार्थ म्हणजेच बायोफिल्म. बायोफिल्म म्हणजे जे काही शेवाळ तयार होतं पाण्यामध्ये आणि आपलं हे ड्रिंकर जे आहे रेग्युलरली याच्यामध्ये पाणी येत असतं आणि शेवाळ तयार होऊन त्याच्यामध्ये बॅक्टेरियल लोड जास्त प्रमाणात जमा होण्याची शक्यता जास्त असते. तर बऱ्याचदा पोल्ट्री फार्मर मित्रांकडून हेच होत आहे की आपली जी पाण्याची ड्रिंकर जी आहे ती योग्य वेळेत प्रॉपरली स्वच्छ क्लीन होत नाही, म्हणजेच पाणी जे आहे खराब क्वालिटीचं पक्ष्यांपर्यंत जातं आणि मग पक्ष्यांमध्ये आपल्याला सर्दी, इकोलाय यासारखे जे काही बेसिक आजार आहे ते आजार आढळून येतात आणि त्यामुळे पक्ष्यांमध्ये मर्तकीचं प्रमाण वाढतं. त्याचबरोबर पक्ष्यांचं फीड इंटेक कमी होतो, वॉटर इंटेक कमी होतो आणि अल्टिमेटली जे काही बॉडी वेट असेल, जे काही वजन आहे पक्ष्यांचं वजनसुद्धा मायनस कमी व्हायला सुरुवात होते. तर सगळ्यात महत्त्वाचा पार्ट वारंवार आपण व्हिडिओमध्ये सांगत असतो की पाणी शुद्धीकरण आपण चांगल्या क्वालिटीचं, चांगल्या कंपनीचं देत असतो, परंतु मेन टँकमध्ये टाकल्यानंतर खाली ड्रिंकरमध्ये त्या अवस्थेत पाणी, त्या पद्धतीने स्वच्छ पाणी पक्ष्यांना मिळत नाही आणि याच कारणामुळे बऱ्याचशा शेतकरी मित्रांच्या फार्मवरती आपल्याला प्रॉब्लेम्स आलेले आढळतात.
मित्रांनो, काळजी घ्या. पैसा तुम्ही इन्व्हेस्ट केलेला आहे कशासाठी, की त्यातून दोन पैसे आपल्याला उत्पन्न मिळावं, आर्थिक फायदा व्हावा. परंतु अशा पद्धतीचं जर काही मॅनेजमेंट असेल तर शक्यता कमी आहे. आणि मग नंतर आपण म्हणतो की पक्षी खराब असेल, फीड खराब असेल, पण सगळ्यात महत्त्वाचं आपलं कामही त्या पद्धतीने चांगलं असायला पाहिजे, योग्य नियोजनबद्ध असायला पाहिजे, टायमिंगमध्ये कामं झाले पाहिजे. पोल्ट्री व्यवसाय करत असताना मग तो गावरान फार्मिंग असेल, ब्रॉयलर असेल, लेअर असेल, कुठल्याही प्रजातीमध्ये आपण जर फार्मिंग करत असाल तर खाद्याचे आणि पाण्याचं जे व्यवस्थापन आहे ते योग्य वेळेत योग्य टायमिंगलाच झालं पाहिजे. जसं की माणसाला साधारणतः बघा, तुम्ही एक दिवस जर गावाला गेला माणूस, आपलं रेग्युलरली जी जागा आहे, रेग्युलर ज्या ठिकाणी आपण राहतो त्या पाण्याची आपल्याला सवय झालेली असते. ज्यावेळेस 2 दिवस आपण गावाला जातो, तिथलं पाणी पिण्यात येतं आपल्याला, तर आपल्यालाही दुसऱ्या दिवसापासून सर्दी झाल्यासारखं जाणवतं, खोकला येतो, घशामध्ये तडतड होते. समजून जायचं की तिथलं पाणी आपल्याला आपल्या बॉडीला सूट झालेलं नाही. तसंच आहे मित्रांनो, आपण जे पोल्ट्री फार्मिंग करतो, आपल्या पक्ष्यांना सुरुवातीच्या पहिल्या दिवसापासून ज्या पाण्याची सवय आपण लावू ना, त्या पद्धतीने त्याला शेवटपर्यंत ते पाणी मिळालं पाहिजे. म्हणजे पाणी शुद्धीकरण रेग्युलरली दररोजचं जे टाक्या भरतो आपण, त्यामध्ये पाणी शुद्धीकरण टाकूनच पक्ष्यांना पाणी पुढे जायला पाहिजे. त्यानंतर फक्त मेन टँकमध्ये पाणी शुद्धीकरण टाकून चालणार नाही, तर खाली जे ड्रिंकरपर्यंत पाणी येतं ना, त्या ड्रिंकरलाही स्वच्छ करायचं आहे. तुम्ही ही जी गोष्ट आहे थोडं गांभीर्याने घ्या. जे कोणी आपले फार्मर मित्र तुम्ही व्हिडिओ बघतायत, व्हिडिओचा विषयच हा आहे, जास्त काही विशेष सांगण्यासारखं भरपूर आहे, पण मेजर आणि मेन फोकस माझा पोल्ट्री व्यवसाय करताना फीड आणि पाण्यावरती आहे. तर 90% तुम्हाला तुमच्या फार्ममध्ये सर्दी इकोलायसारखे प्रॉब्लेम कमी आढळलेले दिसतील, जर का तुम्ही ह्या ड्रिंकरजवळ दिवसभरातून 2 ते 3 वेळेला जर येत असाल तर. दिवसभरात 2-3 वेळेला ड्रिंकरजवळ यायचं आहे म्हणजे काय करायचं आहे, हे जे दिसतंय आपल्याला हे असंच नाही ठेवायचं आहे, हे ना. प्लॅस्टिकची घासणी येते मार्केटमध्ये, किंवा कपडा घ्या कॉटन सुती आपला, आणि त्याने मस्त स्वच्छ भांडं करा. कारण काय होतं आहे, पक्षी मोठा झाल्यानंतर भांड्याला डिस्टर्ब करत असतो, धक्का लावत असतो. उन्हाळ्याचे दिवस असेल तर पक्षी भांड्याखाली बसत असतो, भांड्याखाली अशा पद्धतीने ओलं होत असतं, है ना. ओलं झाल्यानंतर मग तिथे अळी तयार होणार, स्मेल येणार, माशा तयार होतील आणि काही प्रमाणात खाली पक्षी कोरून उकरून खायला सुरुवात करतो, त्यामुळे पण टॉक्झिन्स बॉडीमध्ये जातात, टॉक्झिसिटी होण्याची शक्यता असते. तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की पाणी. बघा आता ह्या भांड्यामध्ये जर बघाल ना, आता आमचे फार्मर मित्रच आहे, पण मी नाव नाही सांगणार इथे. तर इथे सुद्धा ह्या भांड्यामध्ये एक लेयर तुम्हाला दिसत असेल कॅमेऱ्यामध्ये, जरा असं झूम करतो मी, तर अशा पद्धतीने एक लेयर तयार झालेला आहे, बघू शकता बघा असा आता क्लिअर दिसत असेल, है ना. तर हे जे आहे ना, यामुळेच आपल्या फार्ममध्ये प्रॉब्लेम येतो. आणि कितीही महागाचे मेडिसिन, अँटीबायोटिक देत असाल, वॉटर सॅनिटायझर देत असाल, एवढं करणं हे तुम्ही काय करतात की तुम्ही म्हणजे मी तुमच्यासारखाच एक फार्मर आहे. तर अशा पद्धतीने आपण ब्लेम करतो की बाबा आपण सगळ्या गोष्टी व्यवस्थित दिल्या, मेडिसिन दिलं, पण रिझल्ट काय आला नाही. तर हे जे बघताय ना, हे बघा आता व्हाईट मी केलं आहे पूर्णपणे, हे बघा अशा पद्धतीने दिसतंय. तर थोडंसं गांभीर्य ह्या गोष्टीचं घ्यायला पाहिजे, है ना. तर आता क्लिअर, थोडंसं कॅमेरा क्लॅरिटी आपली पाहिजे तशी नाही आहे, तरी पण तुमच्या लक्षात आलं असेल, दिसलं असेल मला काय दाखवायचं आहे, मला म्हणायचं काय. तर विषय हाच आहे मित्रांनो, छोट्या छोट्या गोष्टी आहे पण खूप काही शिकवून जातात, खूप काही प्रॉफिट कमवून देतील आणि खूप काही लॉसेस पण आपल्याला होऊ शकतात की ज्या गोष्टी आपण जर वेळेत केल्या नाही तर. आता या फार्ममध्ये सुद्धा अशाच पद्धतीने पक्ष्यांची अवस्था दिसते तुम्हाला. हा जो पक्षी वीक दिसतोय, बसलेला आहे, म्हणजे या पक्षाला सुद्धा इकोलायची लागण झालेली आहे. कशामुळे? या अशा पद्धतीचं पाणी वारंवार त्याच्या पिण्यात आलं आहे. आता फार्ममध्ये समजा 5000 पक्षी आहे, 5000 पक्ष्यांची एकसारखीच इम्युनिटी राहील का, रोगप्रतिकारशक्ती राहील का? नाही राहणार ना. इंडिव्हिज्युअल प्रत्येक पक्षाची इम्युनिटी त्याच्या बॉडी वेटनुसार वेगवेगळी असणार, प्रत्येकाचा आहार एक समान नसतो. तर त्याच पद्धतीने इम्युनिटी पण डाऊन असते आणि छोटा जो पक्षी असतो तो मॅक्झिमम मागे असतो आणि मोठा पक्षी भांड्याकडे सुरुवातीला जातो, खाद्याचे असेल पाण्याचे असेल, मग छोटा पक्षी मागेच राहतो. तर यासाठी पण भरपूर असे काही मेडिसिन्स मार्केटमध्ये उपलब्ध आहे की ज्यामुळे पक्ष्यांमध्ये व्हेरिएशन कुठल्या प्रमाणात किंवा कमी प्रमाणात होईल, एक समान पक्ष्यांची वाढ होण्यास मदत होईल. तर त्या गोष्टींचा पुरेपूर फायदा घ्या. मार्केटमध्ये बरेचशा कंपन्यांचे उत्पादने उपलब्ध आहे. सगळ्यात महत्त्वाचं मेडिसिन हा नंतरचा पार्ट आहे. आपल्याला आपल्या कामामध्ये अपडेट होण्याची गरज आहे. आपलं जे बोलणं आहे ते प्रखर आहे, सरळ सरळ आहे. तुम्हाला ह्या गोष्टीची काळजी घेणं गरजेचं राहील. बघा अशा पद्धतीने बरेचसे फार्ममध्ये वीक पक्षी आपल्याला आढळून येत आहेत आणि आवाजही पक्ष्यांमध्ये चालू दिसतोय ना, खसखस आवाज येत असेल, ठसठस आवाज येत असेल, म्हणजेच हा सर्दीचा आवाज आहे. ह्या फार्ममध्येही अशाच प्रमाणे थोडंसं मिसमॅनेजमेंट झाल्यामुळे हा प्रॉब्लेम दिसतोय. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि कोणत्या विषयावरती तुम्हाला नवीन व्हिडिओ पाहिजे त्याबद्दल कमेंटमध्ये सांगा, नक्कीच आपण त्यावरती व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. आणि माफी मागतो मी सर्वांची, तुमची काही माझ्याकडून एखादा शब्द चुकीचा गेला असेल तर समजून घ्या मित्रांनो, मीही एक तुमच्यासारखा सर्वसाधारण फार्मर आहे, पण खंत वाटते ह्या गोष्टीची की ज्यामुळे आपल्या फार्मर मित्रांचा लॉस होतो तो व्हायला नाही पाहिजे, म्हणून ह्या गोष्टी मी प्रकर्षाने जाणवल्या. सगळेच फार्मर नाही, काही फार्मर आहेत काही कारणास्तव बाहेर असतात, आपण दुसऱ्याच्या भरोशावर फार्मिंग करतोय, तर त्या टायमिंगशीर होतात की नाही होतात याची दखल घ्यायला पाहिजे, म्हणजे नक्कीच लॉस होणार नाही. तर बऱ्याचशा प्रत्येक भांड्याजवळ मी जातोय ना, तर अशा पद्धतीचं मला दिसतंय, तर हे मला तरी योग्य वाटत नाही. तुम्हाला कितपत योग्य वाटतं तुम्ही सांगा. आणि माझा जो मुद्दा आहे पाणी शुद्धीकरण, तर मी यापूर्वी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की पाणी शुद्धीकरण आहे, ऑल क्लीन डब्ल्यू आहे, सोप्रिना आहे, अशा पद्धतीचे चांगले शुद्धीकरण तुम्ही पाण्यामध्ये वापरा. त्याचबरोबर क्लिनिंग जे आहे सकाळ संध्याकाळ 2 टाईम भांड्यांची करत चला, खाद्य 2 टाईम वेळेत टाकत चला, भांड्यांची उंची पक्ष्यांच्या उंची वयाप्रमाणे शिफ्टीच्या लेवलने ठेवा, म्हणजे सर्व पक्ष्यांपर्यंत खाद्य आणि पाणी समप्रमाणात व्यवस्थित त्यांना घेता येईल. तर परत एकदा धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल, आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.